श्री स्वामी समर्थ. धनुराशीच्या लोकांनो, नशिबाची साथ मिळत नाहीये, कष्टाचं फळ पदरात पडत नाहीये, तर थांबा. या महाशिवरात्रीला फक्त एक सुपारी तुमचं नशीब पालटू शकते. गरिबी कायमची संपवून अपार धनप्राप्तीची हा अचूक उपाय चुकूनही मिस करू नका. नमस्कार भाविकांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या Astro with Swami या परिवारात तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अत्यंत मनापासून आणि श्रद्धेने स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देणारा ठरू शकतो, कारण आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो थेट तुमच्या भाग्याशी आणि भगवान शिवशंकराच्या अफाट कृपेशी जोडलेला आहे. महाशिवरात्री हा केवळ एक सण नाही, तर ही ती रात्र आहे ज्या रात्री शिव आणि शक्तीचे मिलन झाले होते. ही ती वेळ आहे जेव्हा ब्रह्मांडातून सकारात्मक ऊर्जेचा प्रचंड वर्षाव होत असतो. विशेषतः धनु राशीच्या व्यक्तींसाठी, ज्यांचा स्वामी गुरु आहे, त्यांच्यासाठी या वर्षीची महाशिवरात्री अत्यंत दुर्मिळ योग घेऊन आली आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या प्रगतीला कोणाची तरी नजर लागली आहे किंवा तुम्ही खूप मेहनत करूनही तुमच्या हातात पैसा टिकत नाहीये, उलट कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे, तर आजचा हा विशेष उपाय तुमच्यासाठीच आहे. अनेकदा आपण पाहतो की काही लोकांकडे कमी कष्टातही खूप पैसा येतो, तर काही लोक आयुष्यभर राबूनही साध्या गरजा पूर्ण करू शकत नाहीत. यालाच आपण प्रारब्ध किंवा नशीब म्हणतो. पण शास्त्रात असे काही उपाय सांगितले आहेत जे केल्याने आपण आपल्या नशिबातील अडथळे दूर करू शकतो. आज मी तुम्हाला जो सुपारीचा उपाय सांगणार आहे तो दिसायला अत्यंत साधा वाटला असला तरी त्याचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. सुपारीला आपण पूजेमध्ये गणपतीचे स्वरूप मानतो, जे विघ्नहर्ता आहेत. जेव्हा आपण महाशिवरात्रीच्या पवित्र मुहूर्तावर हा उपाय करतो, तेव्हा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सर्व विघ्न दूर होतात आणि भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यातील दारिद्र्याचा नाश करतात. म धनु राशीच्या जातकांसाठी हा उपाय म्हणजे एक रामबाण इलाज ठरणार आहे, जो तुमच्या जीवनातील आर्थिक चणचण मुळापासून उपटून टाकेल. आजच्या या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही सुपारी नक्की कशी असायला हवी, ती कोणत्या वेळी आणि कोणत्या मंत्रांचा जप करून सिद्ध करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवतील. मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, कारण उपायाची अर्धी अधुरी माहिती कधीही पूर्ण फळ देत नाही. पूर्ण श्रद्धेने आणि शांत चित्ताने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
कारण ही महाशिवरात्री तुमच्या आयुष्यातील शेवटची गरिबीची रात्र ठरू शकते. चला तर मग वेळ न घालवता आपण या मुख्य उपायाला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की धनु राशीच्या व्यक्तींनी धनप्राप्तीसाठी हा सुपारीचा उपाय नक्की कसा करायचा आहे. पण त्याआधी जर तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, जेणेकरून महादेवांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. आजचा हा व्हिडिओ विशेषतः धनुराशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. महाशिवरात्री हा भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा सर्वात मोठा आणि पवित्र उत्सव आहे. या दिवशी केलेली सेवा आणि उपाय कधीही वाया जात नाहीत. जर तुमची राशी धनु असेल तर या महाशिवरात्रीला तुमच्या नशिबाचे कुलूप उघडण्याची सुवर्णसंधी चालून आली आहे. अनेकदा आपण दिवसरात्र कष्ट करतो, प्रामाणिकपणे मेहनत करतो, तरीही घरात पैसा टिकत नाही किंवा विनाकारण खर्च वाढत जातो. कर्जाचा डोंगर वाढत असेल किंवा व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर समजून घ्या की तुमच्या कुंडलीत काही दोष असू शकतात किंवा लक्ष्मीची कृपा कमी पडत आहे. आज मी तुम्हाला जो सुपारीचा उपाय सांगणार आहे तो दिसायला जरी साधा वाटत असला तरी त्याचे फळ अत्यंत शक्तिशाली आहे. शास्त्रानुसार सुपारीला गणपतीचे रूप मानले जाते आणि महाशिवरात्रीला महादेवांच्या चरणी अर्पण केलेली ही सुपारी तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करून धनप्राप्तीचे मार्ग मोकळे करू शकते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करून शक्य असल्यास महादेवाच्या मंदिरात जा किंवा घरातील देव्हाऱ्यासमोर शांत चित्ताने बसा. तुम्हाला एक अखंड आणि न फुटलेली सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी शुद्ध पाण्याने किंवा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्यावर थोडे अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावा. ही सुपारी हातामध्ये धरून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जप पूर्ण झाल्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मग ती धनप्राप्तीची असो, नोकरीची असो किंवा घरातील कलह दूर करण्याची असो, ती महादेवांकडे अत्यंत श्रद्धेने व्यक्त करा. धनु राशीच्या व्यक्तींनी ही सुपारी अर्पण करताना मनोभावे प्रार्थना केल्यास त्यांचे गुरुग्रह देखील बलवान होतात, ज्यामुळे भाग्योदय होण्यास मदत होते. पूजा संपन्न झाल्यानंतर ही सुपारी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा किंवा जर तुम्ही घरी हा उपाय करत असाल तर तुमच्या घरातील तिजोरीत किंवा जेथे तुम्ही पैसे ठेवता तिथे लाल कपड्यात गुंडाळून ठेवा. ही सुपारी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करेल आणि नकारात्मकतेला बाहेर काढेल. लक्षात ठेवा, भगवान शिव हे भोळे शंकर आहेत. त्यांना सोन्या चांदीच्या दागिन्यांपेक्षा भक्ताची खरी श्रद्धा जास्त प्रिय असते.
त्यामुळे हा उपाय करताना मनात पूर्ण विश्वास ठेवा की महादेव माझे दुःख नक्कीच दूर करतील. या महाशिवरात्रीला धनु राशीच्या प्रत्येक व्यक्तीने हा छोटासा उपाय नक्की करून पाहावा. तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य संपून प्रगतीचे नवे दरवाजे उघडतील यात शंका नाही. तर भाविकांनो, आज आपण पाहिलं की धनु राशीच्या व्यक्तींसाठी या महाशिवरात्रीला केवळ एका सुपारीचा उपाय कशाप्रकारे भाग्योदय घडवून आणू शकतो. हा उपाय केवळ एक विधी नाही, तर ती तुमची भगवान शिवशंकरांप्रती असलेली अढळ श्रद्धा आहे. लक्षात ठेवा, शास्त्र सांगतं की भाव तिथे देव, म्हणजेच तुमच्या मनात जितका दृढ विश्वास असेल तितक्याच लवकर तुम्हाला त्याचे फळ मिळेल. धनुराशीचे लोक मुळातच कष्टचा कष्टाळू आणि प्रामाणिक असतात, पण कधीकधी ग्रहांची साथ मिळत नाही किंवा नशिबाचे चक्र उलटे फिरू लागते. अशा वेळी हा सुपारीचा उपाय तुमच्यासाठी एक सुरक्षा कवच म्हणून काम करेल. हा उपाय केल्यावर लगेच चमत्कार होईल अशी अपेक्षा करण्यापेक्षा सकारात्मक ऊर्जेने आपले कर्म चालू ठेवा. महादेव हे भोळे आहेत, ते तुमच्या श्रद्धेचे मोल नक्कीच जाणतात आणि तुमच्या आयुष्यातील गरिबीचे, दारिद्र्याचे आणि दुःखाचे सर्व पाश कापून टाकतात. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात जे काही छोटे मोठे सकारात्मक बदल जाणवतील ते अनुभवताना ईश्वराचे आभार मानायला विसरू नका. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव आला आहे हे देखील इतर भाविकांसोबत शेअर करा, कारण तुमच्या एका अनुभवामुळे दुसऱ्या कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते आणि त्याचे पुण्य तुम्हालाच मिळेल. आपल्या Astro with Swami च्या चॅनेलचा उद्देशच हा आहे की विज्ञानाच्या या युगात आपल्या प्राचीन शास्त्रातील अनमोल माहिती आणि प्रभावी उपाय घराघरात पोचवावेत, जेणेकरून प्रत्येकाचे आयुष्य सुखी आणि समृद्ध होईल. जर तुम्हाला आजची ही माहिती मोलाची वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महाशिवरात्रीचा लाभ घेता येईल. जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो की जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर खालीच दिलेल्या लाल बटनावर क्लिक करून आताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावर भगवान शिवशंकराची कृपा तुम्हावर सर्वांवर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो हीच चरणी प्रार्थना. तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन तुम्हाला सुख, शांती आणि समृद्धी लाभो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.